बस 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 बस. एक नंबर, एक नंबर, लाजवाब लाजवाब. नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आजचो दुसरो दिवस असा आपलो कॅप्सूल रिसॉर्टचो. मी आता dolphin सफारीक जाऊचो असा, तर त्यासाठी आमका थोडा लवकर उठायचा लागला. आणि ह्यो आपलो जो मागचो बीच दिसता, खूप लांबपर्यंत चलत चलत गेले, थोडासा बरा वाटला, घाम इलो थोडंसं. तर आता पुढचो टास्क जो असा, थोड्या वेळात आम्ही सगळे फ्रेश वगैरे झालो की नंतर मग निघू. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ सुरुवात करूया. चला आपली बोट लिया, पटापट बसून घेऊया. dolphin safar धनलक्ष्मी, आपली कालचीच बोट आहे जी काल होती तीच. चला सगळे इलेत आपले बघा मेंबर, पटापट बसून घेऊया.
आजूबाजूची डेप्थ आहे 8 आहे, 8 48, 48 फूट खोल आहे. आता जनरली मासा जेव्हा मिळतो ना, तर किती वावात मिळाला, तर 10 वावात मिळाला, 12 वावात मिळाला.
तर मित्रांनो, या कवडा आयलंड तुमका दिसता समोर ता, तिकडे आता थोडा वेळ आम्ही थांबलेलो आणि आता तिकडनं पुढे जातो. बघूया आता पुढे आपल्या कुठे जायचा तर बघूया. या साईड एक मोठा बेट हा, हे बघा, चारही साईडनं समुद्र आणि मध्येच ही सगळी खडका खडका. इकडे दोन पक्षी आहेत, हे बघा समोर तुमका दाखवते हा झूम करून. इथे बघा, इथे समोर दिसतात ना, इथे बघा, इथे बघा पक्षी आणि त्यांचा घरटा इकडे आहे बघा
तुमचा घरटं बघ एवढं ते बघ
मोठा.
काय तर नेलं पायातलं.
वा मस्त आहे इकडे. तिकडे पाण्याची टाकी पण ठेवलेली आहे. तो बेडकाचो आकार आहे बघा, बेडकाचो आकार, त्यामुळे त्याका फ्रॉग आयलंड नाव दिलेलं असा. मस्त खडक आहे ती इकडे. पण इकडे उतराक परमिशन नाही हा, कारण इकडे बंदी घातलेली आहे उतरासाठी, या सुरक्षित राहासाठी.
का पण दिसलो होय.
समोर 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 समोर.
ए, खाली बसा, खाली बसा, आधी खाली बसा. तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. वाव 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 वाव, झालो कॅप्चर झालो रे.
मंदार दिसलो, मंदार दिसलो काय? होय होय होय, तो बघ.
हा, खतरनाक खतरनाक, एक नंबर, मस्त मस्त. Once more, once more, once more, once more.
परत एकदा बाबू, परत एकदा.
Ganpati Bappa,
Morya, परत एकदा सोन्या.
बस एकदा उडी मार.
मंडप नको म्हणतोय.
बस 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 बस. हा, एक नंबर, एक नंबर,
लाजवाब लाजवाब.
दिसतो.
एक नंबर, एक नंबर.
पुढे
चला, dolphin दर्शन आपला झालेला. आता आपल्या गावचा शिंपला बेटावर
आवाज नाही.
आम्ही आता रिटर्न चाललो शिंपला बेटावर.
चालू दोन लाईन.
बाकीचे येऊच्या अगोदर आपले सगळे क्रिएटर्स या शिंपला आयलंडवर इलेले आहेत. हे बघा, एक नंबर हा, एक नंबर. ह्या एकदम पाण्याखाली जात असताना, कारण इकडे दिसताच आहे बघा, बघू शकता इकडे पाणी पण साठलेलं आहे बघा मध्ये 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 मध्ये. त्याच्यामुळे ह्या भरतीच्या वेळी पूर्ण पाण्याखाली जात असताना. आणि आता बाकीच्या बोटी पण येतले थोड्या वेळात. मित्रांनो, समोर तुमका दिसता ना तो सुवर्ण कडा, हा त्याच्या मागे आपलं सिंधुदुर्ग किल्लो, म्हणजे ह्यो एरिया जो आहे तो सर्जेकोटचो एरिया, आणि ह्या साईडचो एरिया ना तो tondavli तळाशीलचो एरिया. आणि आपण मगाशी गेलेलो त्या बेटाकडे, ताजा बेटा ना तिकडे कवडे आयलंड. तर मित्रांनो, गोव्यातलो एक ट्रॉलर पकडलेलो हा, तो तुमका आता बघूक मिळतलो.
गोव्याचा ट्रॉलर आहे.
हे बघा समोर,
गोव्यावाल्यांची आहे ती बोट पकडलेली आहे.
हे बघा, ह्यो दिसता ना, ह्यो गोव्यातलो ट्रॉलर पकडलेलो हा माशांचो, केवढो मोठो हा बघा,
पूर्ण लोखंडी आहे.
पूर्ण लोखंडी बोट आहे.
High speed. आणि आपले डॉलर बघा ते बघा.
हा
आपले ट्रॉलर त्याच्या अर्ध्यान पण नाही ना.
या बाजून आता रेवंडी चालू झाली हा, आणि हे सगळे मासे पकडणाऱ्यांचे बोटी आहेत हे बघा
ते आता पूर्ण रेवंडी. गाव चालू झालं.
पाती. आणि आता आपण 5 मिनिटात पोचतलो आपल्या ठिकाणावर, म्हणजे जिथून आपण स्टार्ट केलेलो आपली जर्नी तिथे परत पोचतलो आपण कॅप्सूल रिसॉर्टला. मस्त वाटला, एक नंबर.
चला आता नाश्ता करूया.
dolphin आमका दिसले या नशीब आमचा, खूप खूप म्हणजे खूप वर्षांनी बघितलं असा.
चालेल, ठीक आहे. या लाईव्ह फिशिंगला पण या, लाईव्ह हुक फिशिंग पण करतो आम्ही, लाईव्ह नेट फिशिंग पण आहे.
धन्यवाद. नक्की नक्की आम्ही पुन्हा पुन्हा एकदा नक्की भेटू.
चालेल,
चला
हो हो चालेल. फिशिंगसाठी पण आम्ही नेट फिशिंग, हुक फिशिंग, आपल्या गोव्यावरून पण कस्टमर येतात आपल्याकडे.
ओके, चला आपल्याकडे आता ह्याच बोटीन परत रिटर्न जायचा, जसे काल इलेलो तसे. आता दादा कुठेतरी जाता बाहेर.
हा, बाहेर बोटिंगचं भाडं आलंय तर जात आहे.
ओके ओके, त्याच्यासाठी तो जाऊन येऊन परत नंतर मग आपण थोड्या वेळान भेटू.
चालेल
चला thank you.
चालेल, ठीक आहे.
एक मिनिट हा.
राईट्स माझ्याकडे आहेत दोन वर्ष.
काय काय आहे नाश्ता?
ब्रेड ऑमलेट आहे.
तो काय येतो लोक?
ब्रेड ऑमलेट ना, आमचं गुरुवार.
Good morning.
Good morning.
माका उकडलेला अंडा हवाय.
गेलेलो आम्ही
नाश्ता येईल गरमागरम. चला करून घेऊ पटापट. नाश्ता केल्यानंतर आपण निघतलो.
अरे परत बसलो.
वाढता अंगा.
चला आपल्याकडे काळ्या वाटाण्याची उसळ, चटणी आणि आंबोळी असा नाश्ता इलेला. सगळ्यांका भूक लागली हा मस्तपैकी. आता नाश्ता करून घेतो. जबरदस्त. सगळ्यांचा पॅकअप झाला आणि आता सगळे बोटीची वाट बघतात. बोट आपली 5 मिनिटात येतली असं लकी दादा बोललो, तर त्यामुळे आम्ही सगळी तयारी करून बाहेर थांबलो. तरी अजून मंदार, मनीष, अमोल त्यासाठी सगळे रील्स बनवतात. ते बघा त्या रूममध्ये, फर्स्ट रूममध्ये. चल मनोहर, कसं वाटलं ट्रिप?
एक नंबर आहे.
भारी.
इकडे तुम्ही या, व्हिजिट करा, बेस्ट आहे. सोबत तुम्हाला इकडे अदर ऍक्टिव्हिटीज आहेत ते करायला भेटणार आहेत. नक्की या.
चला आता बोटीची वाट बघूची आपल्या आणि परतीचा प्रवास.
चला, आमचा प्रवास आता इथेच संपलाय, आम्ही आता निघतोय. हा चला. तर गौरव दादा, आपल्या resort बद्दल थोडीशी माहिती दे आपल्या पर्यटकांसाठी, की जेणेकरून आपल्या resort मध्ये येऊन आम्ही जो अनुभव घेतलो सगळं dolphin सफरचो वगैरे सगळं किंवा मँग्रोव्ह सफरचो, तर ते पण घेऊ शकतात. तू थोडक्यात माहिती दे आमका.
इकडे आमच्याकडे आल्यावर तुम्हाला dolphin safar, मँग्रोव्ह सफरमध्ये बोटिंगला आपल्याकडे एक माणूस आहे, टाईप केलेला आहे ललित म्हणून. तो तुम्हाला सगळी माहिती देतो आल्यावरती, बोटिंग कुठल्या प्रकारचं आहे, काय आहे. आपण त्याप्रमाणे नाईट हुक फिशिंग वगैरे, नाईट फिशिंगला वगैरे असे पण तो घेऊन जातो. जास्त करून आमच्याकडे जे पर्यटक येतात ते बोटिंगला, dolphin सफरला आणि मँग्रोव्ह सफारीला जातात जास्त करून.
अच्छा, म्हणजे आता आम्ही जे dolphin safar वगैरे केलं ती आपल्याकडूनच प्रोव्हाइड सगळी करून दिली जातं तुमच्याकडून?
हां. हो, प्रोव्हाइड केली जाते. ते पण त्याचे वेगळे चार्जेस असतात.
ओके. अच्छा, म्हणजे वेगळे चार्जेस आहेत प्रत्येक.
हां.
पण मस्त झाली ट्रिप.
हं,
आणि ही जी कॅप्सूलची थीम आहे सगळी, आतमधला फर्निचर, बाहेरचं सगळं जे झोपाळे वगैरे बांधलेले किंवा तिकडे व्हॉलीबॉलचं ग्राउंड वगैरे केलेला, मागच्या बाजूक आपल्या खाडिया आणि समोरच्या बाजूक समुद्र, असं ज्यामध्ये सेंटरला आपला resort असा capsule resort.
हं, हं. खाडी आहे. समुद्र. हां.
तर खूप खूप मस्त resort हा.
हं.
तर तुझं कॉन्टॅक्ट नंबर पण सांग.
कॉन्टॅक्ट नंबर आपल्याला इथे हा आहे, कॉन्टॅक्ट नंबर 2 आहेत आणि तुम्हाला स्क्रीनवरती पण मी नंतर हे करतो, कॉन्टॅक्ट नंबर देतो, डिटेल देतो.
ठीक आहे, चालेल. म्हणजे तुम्हाला स्क्रीनवर जो दिसतोय नंबर तो तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्याच्यावर डिटेल्स घेऊ शकतास, त्याचे रेटचे वगैरे, किंवा तुम्हाला जेवण पण, राहण्याची सोय, जेवणाची सोय, हे सगळं तुम्हाला इथे मिळू शकतं.
हां. हं.
तर नक्कीच एकदा कॅप्सूल resort ला भेट द्या. धन्यवाद दादा. नक्कीच एकदा वैशालीज कॅप्सूल resort ला भेट द्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कॉन्टॅक्ट नंबर आणि डिटेल्स सगळे, लोकेशनचे डिटेल्स वगैरे सगळे देते. तुम्ही एकदाच नक्कीच चेक करा आणि खरोखरच ह्या resort ला तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. तर ह्या आपला व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा एकदा आपलं नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळत. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.